खालून नुडून वरून जुडो. हा, चौथीला कोण आहे रे तुमच्या? चौथीला, चौथीला एक तू डायरेक्ट चौथीला गेला. हा हा खाली बघ, तो पाचवीला आणि हा चौथीला आहे. डायरेक्ट तीन वर्ष बंद होती चौथी. आता हा डॉक्टर होणार, माणसं उभ्यानं मारणार. इंदुरीकर मेल्यावर तुम्हाला आपली आठवण येईल. तुम्हाला प्रयोग दाखवतो जरा, शिक्षक शिक्षक कार्यकर्ते वगैरे पहा. लहान आले पोरं सरळ बसा पटकान, आणि एवढ्या पोरांनी जोरात बोलायचं. लहान आल्या शाळा सुरू झाली, जोरात बोला, झाली झाली. क्लास सुरू झाले, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही लाईन संघाचे कसे होतील? ऑनलाईन का ऑफलाईन? हा ऑफलाईन. याच्या अगोदर क्लास कसे होते? ऑनलाईन. आता तुम्ही कीर्तनात बसले, खोटं बोलायचं, आवाज कमी येतोय, खोटं बोलायचं, खोटं बोलायचं. ऑनलाईन क्लास चालू असताना तुम्ही शिक्षक डिलीट करून गाणे ऐकत होते, गोष्ट खरी का खोटी? खरी. तुम्ही ऑनलाईनला क्लास चालू असताना शिक्षक डिलीट करून गेम खेळत होते, गोष्ट खरी का खोटी? खरी. तुम्ही ऑनलाईनला अभ्यास केला, हा, त्याच्यामुळे तुम्हाला नाद लागलाय. कशाचा? करंट. हा, मोबाईलचा. आता सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे, जोरात सांगा, तुम्ही मोबाईल शिवाय जगू शकाल? हा हा हो. ए मग मोबाईल मुळे काय काय झालं जोरात बोला. डोळे गेले, सांगा, हा जोरात द्या. डोळे, कंबर, मेंदू, चला पटकन. डोळे, कंबर, मेंदू, झोप. झोप येत नाही, झोप यावं म्हणून क्वार्टर सुरू झाली. हा, क्वार्टरला काय काय लागतं? चकना. ए बोलू द्या, बोलू द्या. हा, ए चकना, अजून करेक्ट काय? पाणी, अजून सोडा, हा करेक्ट, अजून अजून फुटाणे, शेंगदाणे, अजून पापड. अरे वा, आपले दिवस बोगस गेले का नाही? आणि अजून काय लागतं? पैसे. पैसे मिळाव म्हणून चोरी सुरू झाली. चोरी करून भारी मोबाईल घेतला, गेम सुरू झाला. सांगा दोन तीन गेमची नावं पटापटा. PUBG, free fire, हा नूडल, कॉलम्बिटी, करेक्ट. आणि आता ह्या दीड महिन्यात दोन महिन्यापासून एक नवीन आलंय ना, ते काय चप्पल फिरवायची जागेवर, पुष्पा. करेक्ट, हा पुष्पा. आणि ते वाक्य काय रे ते? सा हा उभा राह, उभा राह. हा कसं आहे रे ते? आणि गेम खेळता खेळता ऍप सापडला आणि ऍपवर दुस्ती झाली कुणाशी? करेक्ट. आणि लोक म्हणताय इंदुरीकर काही बोलतो, मी पागल आहे का? ए दोस्ती कोणाची झाली? हा पोरीशी, करेक्ट. तिनं आपल्याला पाहिलं नाही, आपण तिला पाहिलं नाही, पण गडी कामाला लागला. अरे वा. हा तिनं ओळखलं हा कामातून गेला. तिनं याचा एटीएम मोकळा, हा भिकारी तिला घेऊन पळून घेऊन गेला. पैसे संपले, प्रेम कमी झालं. तिला तिच्या पहिल्या प्रियकराचा फोन आला, याला टेन्शन आलं, हा मोकार पेला आणि जागेवर. आणि त्याच्या दहाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. काय वांग सांगू दहाव्यात? ए मला आत्ता मरण यावा पोरानो आणि तुमच्या पोटी जन्माला यावा. हा तो म्हणतो सध्या मरू नका.